वरोरा तालुक्यातील अ, खांबाडा येथे मंडल डाकर डॉक्टर जे आहे त्याचं महाकाली क्लिनिक आहे. त्या क्लिनिकमध्ये अ, जे नाईक जे आहे मोरेश्वर नाईक यांची मुलगी तिथे ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांनी आणलेली होती जुलै दोन हजार चोवीसमध्ये. त्यावेळेस त्यांनी सुरुवातीला जो इलाज केला त्याच्यामध्ये मुलीला बरं वाटलं, घरी पाठवलं. पण अ, दुसऱ्या दिवशी डॉक्टरनी स्वतःहून मुलीच्या वडिलांना फोन केला की तुमच्या मुलीला घेऊन या, प- पुढील उपचार करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी बोलवल्यानंतर त्या मुलीला जे आहे सलाईन दिली, त्या सलाईनमध्ये अ, इंजेक्शन दिलं आणि अ, तिला जे आहे या सर्व लोकांना घरी जाण्यास सांगितलं. परंतु मुलगी घरी जायच्या अगोदरच जे आहे तिचे जे आहे प- थंडी वाजून, खूप थंडी वाजून ताप येत होता, तिला चक्कर आल्यासारखं वाटत होतं. आ, मग हे सगळे घरचे घाबरले, त्याच्यामुळं परत मग त्या डॉक्टरकडे ते घेऊन गेले. मग डॉक्टरनी गावठी इलाज सुरू केला. गावठी इलाजामध्ये त्यांनी पु- मुलीचं टी शर्ट काढून पूर्ण तिला जे आहे थंड पाण्यानं आंघोळ प- केल्यासारखं तिच्या पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर मग तरी तिची तब्येत हे नव्हती होत, तर तिला जे आहे पुन्हा डिस्क्रिप लिहून दिलं, औषधी लिहून दिलं आणि म्हणे याचा ब्लड चेक करा. आणि त्यानंतर जे आहे मुलीची जास्त प- प्रकृती गंभीर झाल्यानंतर मुलीला तुम्ही पुढच्या दवाखान्यामध्ये दु- दवा दवाखान्यामध्ये घेऊन जा अशा प्रकारचं सांगितलं. मुलीला हिंगणघाटच्या वासवाडीच्या दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. तिथं त्यांनी सांगितलं मुलीची तब्येत गंभीर आहे. त्याच्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये नेण्यात आलं, तिथे मृत घोषित करण्यात आलं मुलीला. आणि त्या अ, हिंगणघाटच्या सरकारी दवाखान्यामध्ये सांगितलं गेलं डॉक्टरातर्फे की मुलीची जे अ, मुलीचा जो मृत्यू झालेला आहे हा हलगर्जीपणामुळे झालेला आहे डॉक्टरांच्या आणि चुकीचं औषधोपचार दिल्यामुळं झालेला आहे, ते इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला. याचा अर्थ ज्या खांबाडा येथेमध्ये अ, जे डॉक्टर मंडल जे आहे हे बोगस डॉक्टर आहे, गेल्या अनेक वर्षापासून ते डॉक्टरकी तिथं करत आहे. त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला. त्याच्यामुळं त्या डॉक्टरावर आणि त्याला सहकार्य करणाऱ्या ज्या मेडिकलचे जे बोरीकर जे आहे ते त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी अ, पीडित मुली मृतक मुलीचे वडील जे आहे मोरेश्वर नाईक यांनी केलेली आहे.